नमस्कार मित्रांनो तुम्हा सर्वांचं माझ्या युट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा खूप खूप आणि मनापासून स्वागत आहे आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघूया आनंदाची बातमी महाराष्ट्र राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांच्या या भत्त्यात मोठी वाढ बघूया सविस्तर व्हिडिओ व्हिडिओला सुरुवात करण्याबद्दल तुम्हाला एक विनंती चॅनलवर पहिल्यांदाच भेट देत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करायला विसरू नका चला तर मग सुरू करूया आजच्या व्हिडिओला महाराष्ट्र राज्य शासकीय सेवेतील सातवा वेतन आयोग अंतर्गत कार्यरत असणारे राज्य सरकारी कर्मचारी महागाई भत्ता वाढीच्या प्रतीक्षेत आहेत सध्या केंद्रीय कर्मचाऱ्यांना पंचावन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळतो मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही त्रेपन्न टक्के दराने महागाई भत्ता मिळत आहे यामुळे राज्य सरकारी कर्मचारी लवकरात लवकर आम्हालाही महागाई भत्ता वाढीचा लाभ मिळायला हवा अशी मागणी करत आहे दरम्यान मीडिया रिपोर्ट मध्ये राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता या चालू महिन्यात म्हणजे जुलै महिन्यात वाढवला जाऊ शकतो आणि ही वाढ जानेवारी महिन्यापासून आजपासून लागू केली जाऊ शकते असा दावा केला जात आहे तर दुसरीकडे महाराष्ट्र राज्यातील काही सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आणि अधिकाऱ्यांसाठी आणखी एक आनंदाची बातमी समोर आलेली आहे सामान्य प्रशासन विभागाने गेल्या महिन्यात म्हणजे जून महिन्यात एक जी काढला होता या जी आरनुसार सामान्य प्रशासन विभागातील राज राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ येणाऱ्या राज्य अतिथी गृहातील कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा गणवेशाचा भत्ता वाढवण्यात आला आहे यामुळे या या संबंधित राज्य सरकारी कर्मचारी आणि अधिकाऱ्यांना दिलासा मिळणार आहे दरम्यान आता आपण सामान्य प्रशासन विभागाकडून जारी करण्यात आलेला हा शासन निर्णय नेमका कसा आहे याचा संपूर्ण आढावा या ठिकाणी घेणार आहोत सामान्य प्रशासन विभागाचा शासन निर्णय कसा आहे खरे तर सामान्य प्रशासन विभागाच्या राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ येणाऱ्या राज अतिथीगृहातील ये कर्मचारी आणि अधिकाऱ्यांचा गणवेश भत्ता वाढवण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती यानुसार गेल्या महिन्याच्या वीस तारखेला सामान्य प्रशासन विभागाच्या माध्यमातून एक जी आर जारी करण्यात आला ज्यामध्ये या संबंधित कर्मचाऱ्यांना दोन वर्षातून एकदा प्रति कर्मचारी एकूण तीन गणवेश शासन निर्णयात नमूद केलेल्या सुधारित दरानुसार मंजूर करण्यात येत असल्याचे स्पष्ट करण्यात आले आहे या शासन निर्णयानुसार सह्याद्री आणि नंदगिरी राज्य अतिथीमुळे येथे कार्यरत असणाऱ्या राज्य अधिकाऱ्यांचा आणि कर्मचाऱ्यांना सुधारित दराने गणवेश भत्ता मिळणार आहे आता आपण या संबंधित कर्मचाऱ्यांच्या पदानुसार सुधारित गणवेश भत्ता कसा राहणार ते पाहूयात सुधारित गणवेश भत्ता कसा आहे व्यवस्थापक पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना नऊ हजार रुपये प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे याशिवाय सहव्यवस्थापक मुख्य बटलर आणि भांडारपाल या तीन पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना आठ हजार चारशे पन्नास प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे बद बटलर पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाच हजार आठशे पन्नास प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे खास खान सामा पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना पाच हजार दोनशे प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे किचन हेल्पर स्टोअरमॅन आणि शिपाई या पदावर कार्यरत असणाऱ्या कर्मचाऱ्यांना तीन हजार नऊशे प्रति गणवेश इतका भत्ता मिळणार आहे पुन्हा भेटू एका नवीन अपडेटसह धन्यवाद